नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कुणाल दराडे फाउंडेशन यांच्या वतीनं लासलगाव विंचूर येथे गौरी गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. अनेक महिलांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवल्यानं परीक्षकांनी सर्व ठिकाणी जाऊन सजावटीची पाहणी केली होती. गौरी गणपती पुढे पारंपरिक पूजेसह अनेक महिलांनी सामाजिक प्रबोधनात्मक देखावे देखील सादर केले होते. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला असून लासलगाव विंचूर या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. मोठ्या संख्येनं महिला या सोहळ्यासाठी उपस्थित होत्या. एस के नाईन येवला न्यूजसाठी लासलगाव प्रतिनिधी योगेश सगर, लासलगाव.
कुणाल भाऊ दराडेतर्फे जे गौरी गणपती अ, स्पर्धा आयोजित केली होती, त्यामध्ये मला मी सहभागी घेतला. सहभाग घेतल्यानंतर जे परीक्षण झालं त्यामध्ये मी विजयी घोषित झाली. त्याबद्दल मी कुणाल भाऊ दराडे यांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांनी जी संधी उपलब्ध करून दिली, त्याचं सोनं करून आम्हाला विजेतेपद प्राप्त करून दिलं, त्याबद्दल कुणाल भाऊंचं मनपूर्वक धन्यवाद.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.